आपण पाहत आहात Kirtivir Live, बहुजनांचा बुलंद आवाज.
चाळीसगाव शहरात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीने शिवस्वराज्य यात्रा. शिवस्वराज्य यात्रेला पक्षाचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांची उपस्थिती. दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस शनिवार, वेळ सकाळी दहा वाजता, ठिकाण विराम लॉन्स, चाळीसगाव. शिवस्वराज्य यात्रेला उपस्थित राहण्याचं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जळगाव जिल्हा अध्यक्ष प्रमोद पाटील यांनी केले.
चाळीसगावमध्ये नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आपले सर्वांचे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांच्या आशीर्वादाने पावनभूमी शिवनेरी किल्ला, जुन्नर, जिल्हा पुणे येथून शिवस्वराज्य यात्रा जी सुरू झाली तिचं उद्या चाळीसगावात आगमन होत आहे.
हा गोरे. हो, मग मी म्हटलं की पाठवतो माणूस, पाठवतो पाठवतो मनोजला पाठवतो.
या यात्रेमध्ये प्रांताचे अध्यक्ष राष्ट्रवादी जयंत पाटील साहेब, खासदार अमोलजी कोल्हे साहेब, मेहबूब शेख, फौजिया खान, योगेश गव्हाणे, जितेंद्रजी आव्हाड, अनिल बाबू देशमुख असे मान्यवर त्या यात्रेमध्ये त्या ठिकाणी येणार आहेत. या महायुती सरकारचे काळे कारनामे, या महायुती सरकारची जुलमी राजवट, या महायुती सरकारचं प्रशासनाला वेठीस धरून चाललेलं सगळ्या प्रकारचं दडपशाहीचं राजकारण याचा पर्दाफाश करण्यासाठी शेतकरी, शेतमजूर, बेरोजगार यांचे होणारे हाल अपेष्टा या सर्व गोष्टींचा उहापोह करून ही जुलमी राजवट घालवण्यासाठी, रयतेचं राज्य आणण्यासाठी शिव स्वराज्य यात्रा उद्या चाळीसगावात येत असून सकाळी दहा वाजता भव्य रॅलीने तिची सुरुवात होईल.
कोणत्या संघटना माझा मोबाईल राहिलेला आहे. जाऊन घेऊन या. मी प्रमोद पाटील ऑफिसला माझं नाव.
रॅली घाट रोडवरून अहिल्यादेवींचं अभिवादन करून बाजारपेठ मार्गे छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला हार घालून शिवाजी घाटावर, तदनंतर बाबासाहेबांच्या पुतळ्याला हार घालून सावरकर चौकामार्फत छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य पुतळ्याला अभिवादन करून सदरची यात्रा विराम लॉन्स येथे त्या ठिकाणी जाहीर सभेत तिचं रूपांतर होईल आणि त्या ठिकाणी महायुतीच्या काळ्या कारनाम्यांचा पर्दाफाश केला जाईल आणि रयतेचं राज्य आणण्याचं आव्हान या ठिकाणी जयंत पाटील साहेब आणि अमोल कोल्हे साहेब करतील असं या निमित्ताने मी आपणास सांगू इच्छितो.